नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि व्हिडिओ स्टार्ट करता करताच माझा जोक झालेला आहे आणि म्हणून केसर हसते आहे आणि मला सांगत नाही पण की बाबा मम्मी तू फक्त बोलतेस आणि तुझा व्हिडिओ चालू नाही आहे.
तू काय बोल बोलणार आहेस ते बोल ना.
म्हणजे मी फक्त ऑन केला व्हिडिओ, पण तो जो चालू होतो ना ते मी नाही चालू केलं आहे. आणि मी बोलून वगैरे झाली सगळं आणि मी बघते, चेक करते की माझा व्हिडिओ बघूया आता कसा कसा आलाय तो, तर माझा व्हिडिओच नाही आहे त्याच्यामध्ये. आणि ही म्हणते, हसते आणि बोलते तू व्हिडिओ चालूच नाही केलेलास. म्हटलं लवकर सांगितलंस म्हटलं तू मला की मी व्हिडिओ चालू नाही केला. सगळं एवढं बोलून झाल्यावरती मी एवढं छान बोलली होती मी आणि असं केलं हिने. तर आता तुम्हाला <laughs> सांगते मी आज काय करणार आहे ते. आज आहे संतोषा सुट्टी, तर मी संतोषा म्हटलं जो मी नाश्ता लहानपणी खायची, म्हणजे त्याच्यानंतर खरं तर मी कधी खाल्लाच नाही तो नाश्ता, बनवलाच नाही कधी आणि माझ्या पण माइंडमधून निघून गेलं. तर आता ह्या काय ना काय रेसिपीज बनवते तर मला आठवलं की अरे तो नाश्ता तर सगळ्यांना दाखवायलाच पाहिजे. मेन थिंग तर एकदम झटपट होणारा आहे आणि खूप टेस्टी लागणारा आहे, स्पेशली लहान मुलांना तर खूपच आवडणारा आहे. आणि माझ्या लहानपणी संडे असला ना का हा नाश्ता असायचाच असायचा आमच्या घरी. तर तो पोह्याचा नाश्ता आहे, आपल्याला जास्त इन्ग्रेडियंट नाही लागणार आहे आणि एकदम क्विक बनणारा आहे. म्हणजे मला गॅसचा वापरच नाही करायचा. आता मी किचनमध्ये जाणार आहे ते फक्त मला पोहे जे आहेत ते जरा चाळून घ्यायचे आहे, काही घाण वगैरे आहे का ते बघायचं आहे. तर आता जाते मी किचनमध्ये आणि ह्या म्हणजे हा जो पोहा आहे ना हा खाताना मला माझ्या लहानपणीची आठवण तर येणारच आहे आणि एक स्पेशल आठवण आहे माझ्या लहानपणीची जी मी ही पोहा खाताना सांगणार आहे, कारण ती आम्ही खातानाच ती मजा यायची आम्हाला तो पोहा खाताना. म्हणजे एक सांगते मी तुम्हाला नंतर सांगते, आता नाही सांगायचं आहे ते. <laughs> तर चला आता आमच्या आधी पहिल्यांदा आधी किचनमध्ये जाऊन पोहे साफ करून घेते. तर आलेली आहे मी किचनमध्ये आणि पोहे घेतलेले आहेत चाळणीमध्ये. जरा पोह्यांना थोडंसं चाळते, म्हणजे एकदम बारीक बारीक जे भुसा असतो ना तो निघून जाईल. थोडेसे पोह्यांना साफ पण करून घेते. तर आजच्या नाश्त्यासाठी आपल्याला लागले लागणारे इन्ग्रेडियंट आहेत पोहा, कारण नाश्ता आपला पोह्याचाच आहे. त्यासोबत आपण दूध घेतलेलं आहे. इथे आहे खोबरं, जे आपलं ताजं खोबरं नारळ किसून घेतलेलं आहे अर्धी वाटी. इथे साखर घेतलेली आहे आणि इथे आहे आपली वेलचीची पावडर बनवून घेतलेली आहे. तर आता सुरुवात करूया. तर केसर मात्र ताट दे.
आता त्याच्यासाठी मी पहिल्यांदा ताट घेतलेला आहे आणि आपल्याला गॅसची गरज नाही लागणार आहे मी सांगितलं. हां, पण दूध आपल्याला गरम करून गॅसवरती घ्यायचं आहे, कारण त्याच्याशिवाय नाही होणार ते. गरम गरम करून थंड करून घ्यायचं आहे दूध. आता मी हे जे आपण पोहे आहे ते मी साफ करून घेतलेले आहेत चाळून. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पहिल्यांदा दूध. आणि दूध आपल्याला असं फक्त म्हणजे आपल्याला कसं लागेल ते फक्त बघायचं आहे, मिक्स थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त त्याला भिजवायचं आहे पोह्यांना, पूर्ण असं हे नाही करायचं आहे, काय म्हणतात डीप नाही करायचं आहे, फक्त पोहे भिजले पाहिजे आपले पोह्या दुधामध्ये. आता हे पोहे माझे दुधामध्ये भिजवलेले आहेत. पूर्ण असं दुधामध्ये असं ठेवून नाही द्यायचे आपल्याला, फक्त दूध शिंपडून त्याच्यावरती दूध असं टाक पसरवून त्याला मस्त मिक्स करून एकदम मॉइश्चर आलं पाहिजे थोडंसं असं. आणि ही रेसिपी मी स्पेशली आईला विचारली आहे आज की आई मला आज हे बनवायचं आहे, तुझा तो नाश्ता बनवायचा, आम्ही लहानपणी आम्ही लहान असताना तुझा नाश्ता बनवायचीस ना, तो मला बनवायचा आहे. तर म्हटलं मला रेसिपी सांग कशी आहे, तर आईने मला सांगितलं त्याप्रमाणे बनवते मी. आणि ही ही रेसिपी ना मी खरं तर यूट्यूबवरती अजूनपर्यंत कधीच बघितलेली नाही आहे, ही माझ्या आईची रेसिपी आहे. <laughs> अजून कोणी बनवतं की नाही मला माहिती नाही आहे, कोणी जर बनवत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की आम्ही पण ही बनवतो म्हणून. आता त्याच्यामध्ये मी खोबरं टाकलेलं आहे आणि खोबऱ्याला पण आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ही मी जी बनवते ना ते पण आई जेव्हा बघेल ना तेव्हा मला सांगेल की तू बरोबर बनवली आहेस की नाही, कारण मला माहिती नाही कशी बनवायची आहे ती. तर आई मला सांगेल की हा बाबा तू बरोबर बनवली. आईने सांगितलं मला तसंच करते. थोडंसं आपल्याला ठेवायचं पण आहे, कारण वरून पण आपल्याला थोडंसं ठेवायचं आहे वरून टाकायला खोबरं. आता माझं एक खोबरं पण झालं आहे मिक्स करून. आता आपण साखर पण मिक्स करून घेऊया. जसं आपल्याला गोड लागतं त्याप्रमाणे आपण साखर घेणार आहोत. तुम्हाला जर गूळ हवा असेल तर गूळ पण घेऊ शकता, पण मला मला तशीच खायची आहे जी आई लहानपणी बनवायची पोह्याचा नाश्ता, हा गोड नाश्ता, गोड म्हणू शकतो आपण ह्याला, तसाच मला आज खायचा आहे. त्याच्यामुळे मी गूळ नाही घेतला आहे, मी साखरच घेतलेली आहे. आणि गूळ घेतला तर आपल्याला जरा जास्तच त्याला हे पण करत राहावं लागेल, मिक्स करताना खूप सांभाळून मिक्स करावं लागेल गूळ करायचा म्हणजे, त्याच्यामुळे मी साखरच घेतलेली आहे.
आता आपण वेलची पावडर पण घेऊया. वेलची पावडर सुगंधासाठीच असते, तुम्हाला माहितीच आहे. म्हणजे त्या सुगंधाने आपल्याला खावंसं वाटतं. जे पण गोड पदार्थ पदार्थ असतात ते आपल्याला वेलची पावडरचा स्मेल आला ना का असं वाटतं ते खावं, त्याच्यासाठी वेलची पावडर. हां, आता झालेला आहे माझा नाश्ता रेडी आहे की नाही? क्विक आणि एकदम इझी आणि एकदम टेस्टी असा नाश्ता. आता हा केसर जेव्हा खाईल तेव्हा काय रिॲक्शन येईल ते आपण बघूया. आणि केसरला आमच्या रिॲक्शन देता येत नाही, आज तरी बघूया देते का केसरला केसर रिॲक्शन. म्हणजे तिला आवडतं पण ते असंच बोलणार, <laughs> असं एक्सायटेड नाही होणार आमची केसर.
पण या रेसिपीचं नाव काय पण?
आणि आता मी काय या रेसिपीचं नाव देऊ मला पण खरं तर माहिती नाहीये. बघेन मी, विचार करेन आणि नाव देईन. आईला विचारेन, आई काय म्हणते की
गोड मिक्स गोड मिक्स पोहा.
हा गोड मिक्स पोहा असं केसरने नाव ठेवलेलं आहे.
आणखी गोड पण
हां, चल आता मी थोडंसं याला बाउलमध्ये काढून घेते. चला आता आम्ही नाश्ता करतोय. संतोषला पण देते आणि अजून केसरला दिलेली आहे. केसर बघूया काय म्हणते, कशी आहे टेस्ट. आणि अजून आहे केसर पाहिजे असेल तर संतोष केसर.
छान आहे.
मस्त.
खोबरं पण लागतंय.
साखर पण
ते खोबरं आणि साखरेमुळे जास्त टेस्टी लागतं खरं.
हम्म. आणि ते दुधात भिजवलंय ना, तर आणखी छान लागतं.
खूपच टेस्टी झालेला आहे. म्हणजे मला लहानपणीची आठवण आली, आई सेम असंच बनवायची. आणि मला म्हणजे मेन माझी आठवण आहे ते म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा संडेला ऑफकोर्स सुट्टी असायची. पहिल्यांदा म्हणजे आताच्या बहुतेक लोकांना सॅटर्डे संडे सुट्टी असते, तशी पहिल्यांदा नसायची, फक्त संडेला सुट्टी असायची. बाबांना पण सुट्टी असायची, सगळ्यांना सुट्टी असायची. तर आणि सकाळीच रामायण चालू व्हायचं. नऊ वाजताचा मला वाटतं पहिला टायमिंग होता ना रामायणचा, तर नऊ वाजताचा टायमिंग होता आणि संडेला सुट्टी सगळ्यांना, त्याच्यामुळे काहीतरी वेगळा नाश्ता बनवायचा.
हम्म.
आणि असा हा एकदम झटपट होणारा नाश्ता होता. तर सकाळी नऊच्या आधी आई हा नाश्ता बनवायची आणि रामायण चालू होणार त्या टायमात पटापट सगळ्यांना प्लेटमध्ये <laughs> द्यायची आणि आम्ही सगळे बसायचो आणि मस्तपैकी रामायण बघत हा नाश्ता करायचो. आणि आणि तो रामायण बघत हा जो आम्ही नाश्ता करायचो ना, त्याची टेस्ट अजूनच वाढायची, खूप छान लागायची टेस्ट त्याची. आता पण तशीच टेस्ट येते, पण आपण आताच्या टेस्टमध्ये आणि तेव्हाच्या टेस्टमध्ये थोडीफार फरक तर तुम्हाला माहितीच आहे, सगळ्याच गोष्टींमध्ये झालेली आहे. पण तरीही मी तशीच टेस्ट आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मी सक्सेस झालेली आहे, कारण मला सुद्धा ती टेस्ट लागते जी मी लहानपणी खायची, हे पोहे अशी आई बनवून द्यायची ती, ते मला आठवण आलेली आहे आणि परफेक्ट झालेले आहे पोहे, मस्त. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ जो आम्ही आज जे पोहे नाश्त्याला बनवले ते तुम्हाला कसे वाटले? आणि तुम्ही कोणी जर असं बनवत असाल तर तेही मला सांगा की हो आमच्याकडे पण असे नाश्ता बनवायचे म्हणून. आणि अजून काही याच्यामध्ये ॲड करायचं असेल तर तेही मला सांगा. आणि आता आम्ही सुद्धा हा नाश्ता करत टी व्ही बघणार आहोत, <laughs> काहीतरी टी व्हीवरती बघूया, लावूया छानसं. मी मोस्टली तर यूट्यूब चॅनलच बघते. भारती सिंग म्हणून आहे जी माहितीच आहे आपली कॉमेडियन, आपल्या भारतातली फेमस कॉमेडियन, तर तिचे व्हिडिओ आम्हाला बघायला खूप आवडतात. <laughs> केसरला तर खूपच आवडतात. तर आता आम्ही तिचा व्हिडिओ बघत हा नाश्ता करणार आहोत. बाकी तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असे तुम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिला तर मनापासून सगळ्यांचे
धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs> thank you so much, bye.
समाज. Bye.